नमस्कार मंडळी, चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर मी माझा लॉंग व्हिडिओ टाकते. शॉर्ट तर मी नेहमी टाकत होते, पण लॉंग माझ्याकडून होतच नव्हता. काही ना काही अडचणीमुळे ते राहूनच जात होते. पण प्रयत्न करेल इथून पुढे लॉंग व्हिडिओ रोज यायला पाहिजे. रोज तर माझ्याकडून होत नाही, पण दोन तीन दिवसाआड तरी मी टाकेलच. का तर तुम्ही पण वाट बघतात, तुम्हाला पण सवय झाली, जशी मला वाटते ना तसं तुम्हाला पण वाटते. का तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर पण मेसेज केलेलं की ताई तुझी व्हिडिओ काय येत नाही, काय प्रॉब्लेम झालाय. तर प्रॉब्लेम काहीच नाहीये. काही ना काही आपल्या गोष्टी अशा असतात ते आपण सगळं शेअर नाही करू शकत. तसंच दुसरं काहीच प्रॉब्लेम नव्हतं, पण इथून पुढे मी प्रयत्न करेन. पण म्हटलं चला आजची रुटीन तुमच्यासोबत शेअर करावा. आणि आज मला थोडंसं बरं वाटत होता म्हणून मी व्हिडिओ शूट केलाय. आता सकाळपासून मी केला असता तर खूप मोठा ब्लॉग झाला असता. मी सकाळच्या चारपासून उठलेले आहे, सगळे घरातले कामं आवरून घेतले. माझी मम्मी आलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितले असेल तर त्याच्यामध्ये बघितलंच असेल. तर आम्ही बाहेर जातोय, पहिले आम्हाला लग्नाला जायचंय म्हणून मी माझं सगळं आवरून घेतलंय. आणि इतकी जड साडी मी घातली, खूप म्हणजे स्टोन वगैरे आहे, जुन्या टाईपची ती साडी आहे, पण मला ती खूप आवडते का आता माझ्या साखरपुड्याची आहे. आणि ब्लाऊज त्याच्यावरचं मला आता येत नाही, खूप मोठा ब्लाऊज आहे माझं, ते त्याच्यामध्ये मी बसतच नाही, त्याच्यामुळे मी दुसरा ब्लाऊज शिवलेला आहे. विदाऊट आहे पण थोडंसं मॅच होऊन जातं तर काही हरकत नाही, तो छान दिसतो त्याच्यावर. तर हीच साडी मी वेअर केली. जास्त मेकअप नाही काय नाही, जास्त मला म्हणजे बाहेर जायचं असलं ना तर मी मेकअप करत नाही. आणि जास्त आपण जर गेलं ना तर ते उन्हात गेल्यावर लई वेगळंच होऊन जाते, म्हणून जितकं मला करता येते ना तितकं मी करते. आणि काजल वगैरे लावायचं असलं ना तर मी हे वॉटरप्रूफ घेतलेलं आहे. किती आपण दिवसभर बाहेर राहिलो ना आणि तोंड पण धुतलं तर तो निघत नाही. ऑनलाईन मी मीशोवरून घेतला होता, तुम्हाला पाहिजे असेल तर प्रोडक्ट मी टॅग करेल, तुम्ही घेऊ शकता. आणि हा राहतो बरं का, मी अजून लावलं नाही का तर माझं अर्धा आवरून झालंय, अर्ध राहिलंय, पण वेळ होत होता आणि सगळे थांबलेले आहेत खाली, का तर सगळे आम्ही सोबत जातोय. ताई, माझे भाऊजी, राजूचे पप्पा, सगळे आमचे लेकरं, माझी मम्मी, माझा भाऊ, आम्ही सगळे सोबत आहे. आणि तुम्हाला ना हा ब्लॉगमध्ये खूप एन्जॉय करायला भेटेल, किंवा मी सांगेल तुम्हाला आम्ही कुठं जातोय काय जातोय, हे सगळे काही गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर नक्की माझा ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा. आणि काल एक मी व्हिडिओ टाकला होता, म्हणजे काल नाही तर मी डेलीच टाकते, त्याच्या खाली एक कमेंट होती त्या ताईची की का तर का तर किती म्हणतेस तू, पण काय माहिती का, म्हणजे मी तुम्हाला सांगते माझं की मी मराठी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. जरी मी महाराष्ट्रामध्ये राहते तरी पण आमची लँग्वेज दुसरी आहे, तर जे मी बोलते ना त्याच्यामध्ये मला थोडंसं प्रॉब्लेम होतोय. आणि मी व्हिडिओ जेव्हा शूट करते किंवा एडिटिंग करते ना तेव्हा मलाच विचारा किती मी मेहनत करत असेल, का तर काही ना काही गोष्टी किंवा कोणते ना कोणते शब्द आमच्या लँग्वेजमधले माझ्याकडून येतात आणि थोडंसं प्रॉब्लेम होतोय. आणि मग ते तुम्ही ते शब्द माझं धरून ठेवतात, तर मला खूप वाईट वाटतं. आता तुम्ही खूप दिवसांना मला बघताय तर मराठी शब्दामध्ये भरपूर असे काही शब्द आहेत ते आमच्या लँग्वेजमध्ये नाही आहे, मी वेगळं बोलते, हिंदी पण नाही तर मराठी पण नाही, तर वेगळंच येतं आहे आमचं थोडंसं. म्हणून मी जे बोलते ना त्याच्यामध्ये थोडंसं प्रॉब्लेम होऊन जाते, मी मान्य करते, मला माहिती आहे की मी कुठेतरी चुकते.
पण आपण सगळ्याच गोष्टी आपल्याला व्यवस्थित जमणार असं नाहीये, कुठे ना कुठे आपण थोडंफार चुकतोच आणि माझ्यासोबत तसंच होतंय. आणि तुम्हाला असं वाटतंय की मी लगेच व्हिडिओ शूट करून अपलोड करून करून देत असेल, मला जास्त मेहनत लागत नाही, असं काहीच नाहीये. का तर मला ना ते मराठी बोलायला खूप प्रॉब्लेम येतोय, म्हणजे प्रॉब्लेम नाही येत पण एखादा शब्द असं असतं ना ते आठवत नाही आणि काय सांगायचं ते कळत नाही असं होऊन जाते. त्याच्यामुळे ना थोडंसं मला प्रॉब्लेम होतोय आणि जास्त मला वेळ लागते. तुम्ही नॉर्मली जेव्हा एडिटिंग करत असेल किंवा फेस टू फेस बोलत असेल तर तुम्हाला ना पाच दहा मिनिट सहज लागत असेल, पण मला एक नाही तर दोन तास लागून जातात. कुठे ना कुठे मी उलट शब्द बोलून देते आणि परत मला रिपीट करावं लागते. इतकं माझ्यासाठी सोपं नाही आहे, तरी पण मी करते. मला ती लँग्वेज आवडते, त्याच्यामध्ये बोलायला आवडते आणि व्यवस्थित मला ती जमते पण असं वाटते कुठेतरी मला, म्हणून मी त्याच्यामध्येच बोलते. आणि आमच्या लँग्वेजमध्ये पण मी बोलले असते मग तुम्हाला काहीच कळलं नसतं मी काय सांगते आणि काय बडबड करते, काहीच नाही. म्हणून आहे ना मी मराठीमध्येच व्हिडिओ बनवते, थोडंसं समजून घ्या प्लीज. आणि हळूहळू करून मला असं वाटते की मी भरपूर काही शिकली आहे किंवा भरपूर काही मला आता बोलता येते, पहिल्यासारखं मी इतकी अडकत नाही, पण असं वाटतंय मला कुठे ना कुठे चुकत असेल म्हणून तुम्ही तसं बोलताय तर काय हरकत नाही, तुम्ही बोलू शकता, मला त्याचा राग नाही बरं का. पण मला सांगायचं होतं की माझी खूप मेहनत असते. एक शॉर्ट व्हिडिओ जर मला एडिटिंग करायचं असलं ना तर त्याच्यामध्ये ना मला सहज बोलले तर एक दीड तास लागतो. म्हणजे दीड मिनिटाचा जर व्हिडिओ मला शूट करायचं आहे, शूट करायला मला काही लागत नाही, जसं आपल्या छोट्या मोठ्या क्लिप घ्यायच्या असतात आपण घेऊन टाकतो. पण मला जेव्हा ना म्हणजे एडिटिंग करायची असते ना तेव्हा मला व्हॉइस ओव्हर करायचं असलं ना तेव्हा खूप प्रॉब्लेम येतात. का तर काही काही शब्द असे असतात ना तर ते वेगळे असतात आणि मी वेगळं म्हणून देते. नंतर असं वाटतंय की नाही बाबा आपण परत वेळ अपलोड करून दिलं तर कोणी ना कोणी आपल्याला काहीतरी बोलेल आणि मग वेगळंच होऊन जाते, म्हणून मी तसं करत नाही, खूप मेहनत लागते. तर चला आता खूप जास्त बडबड केली मी, मी माझं आवरून घेते आणि निघायचं आहे आम्हाला. चला पुढची रुटीन पण तुमच्यासोबत मी शेअर करेल.
त्याच्यानंतर आम्ही घरून निघालो होतो आणि मग सगळे सोबत राहिले ना तर मग व्हिडिओ वगैरे घेणं जरा जमत नाही, म्हणून आहे ना मी डायरेक्ट तिथे गेल्यावरच व्हिडिओ घेत होते. आणि जिथं आम्हाला लग्नाला जायचं होतं तिथं पण गेलो आणि तिथलं पण मी घेतलं नाही बरं का. सगळ्यांच्या समोर आहे ना मला ते व्हिडिओ घेणं किंवा मोठे माणसं असले ना त्याच्यामध्ये नाही जमत आणि मला शक्यच नाही होत माझ्याकडून ते. आणि राजवीर पण आमच्यासोबत नव्हता, राजवीर राहिलं ना तर त्याच्याकडे मी देते, पण त्याला खेळायचं असतं, लग्न वगैरे असलं की तो खूप एन्जॉय करतो आणि त्याच्यामध्ये मी त्याला डिस्टर्ब कधीच करत नाही. का तर त्याचं पण एक वेगळंच हे असतं, म्हणजे सुट्टीच्या दिवस असू द्या, कुठं गेलो तर त्याला पण फिरायचं असतं, एन्जॉय पण करायचं असतं. आणि जितकं त्याला खेळायला भेटलं ना तितकं ते आनंद असतात. त्याला दुसरे कोणतीच गोष्टी लागत नाही, ना खायला प्यायला लागतं ना कपडे वगैरे लागतात, फक्त त्याला खेळायला लागते. आणि माझं लेकरू तर तसंच आहे, त्याला खेळायला भेटलं की दुसरं काहीच नको आहे. आणि ताईचा मुलगा भेटला म्हणजे त्याची जोडी तर अशी आहेत ना तर खूपच वेगळी, त्याला खूप खेळायला लागते. आणि दीदी आहेत ना त्याला अजिबात ते सोबत घेत नाही आणि तिला ना त्याच्यासोबत जायचं असतं पण ते कधीच त्याला सोबत घेऊन जात नाही. तर असो इथे ना आम्ही आलो होतो खाटूश्याम बाबाच्या दर्शनासाठी. आता संभाजीनगरमध्ये इतक्या जवळ आहे तर आपण जायलाच पाहिजे ना. आणि मी तर दोन वेळेस गेले, आता तिसरं चक्कर होतं माझं. मला काही जायचं नव्हतं पण सगळ्याच्या सोबत वेगळंच असतं आणि दर्शन करायला भेटते म्हणून आपण जाणार नाही असं होणार नाही, म्हणून मी पण तयार झाले आणि निघाले. तर आम्ही सगळे सोबत, आमचीच घरचीच रिक्षा आहेत बरं का, ऑटो आमचंच आहे, त्याच्यामध्येच आम्ही गेलो होतो, म्हणजे माझ्या भाऊजीचंच आहे. आम्हाला काही दुसरी गाडी फोर व्हीलर असू द्या किंवा टू व्हीलरवर काही जायचं नव्हतं, सोबत मजा येते. आणि आम्हाला काही असं कमीपणा वाटत नाही की आपण ऑटोमध्ये गेलो की कशामध्ये गेलो की आपल्याकडं फोर व्हीलर गाडी नाही की असं नाही का तसं नाही, काहीच नाही. आम्ही खूप एन्जॉय करून घेतो. आम्हाला कधीच वाटत नाही की आपण गाडी घेतली नाही. गाडी घ्यायला तर आम्ही एक दिवसात घेतली असती पण नको म्हणतात. राजूरच्या पप्पाचं म्हणणं आहे की आपण खूप म्हणजे याच्यामधून आहे, खूप नॉर्मल लोक आहेत, आपल्याला काही जास्त दाखवायचं नाही, जितकं आहे तितक्यामध्ये आपण आनंद राहतो आणि आपल्याला आवडतं पण. आमचे दोघांचे ना विचार एकच आहे, आम्हाला अजिबात जास्त म्हणजे दाखवायला किंवा हे करायला किंवा आता मी सोशल मीडियावर आहे म्हणून वेगळं दाखवायला तसं मला अजिबात आवडत नाही. आणि त्याला ना हे माझा स्वभाव आवडतो आणि त्याच्यामुळंच आहे ना ते मला आता भरपूर काही सपोर्ट करायला पण लागले. त्याचं म्हणणं आहे की तू जितकं नॉर्मल दाखवते ना तितकं मला आवडतंय आणि तेच चांगलं आहे. तरी ते ना लाईनच लागलेली होती आणि आता आम्हाला दर्शनाला जायचं होतं. पहिल्या वेळेस आले होते ना मी तेव्हा जास्त गर्दा होता आणि नंबर लागायला आम्हाला एक दीड तास लागले, पण आता इतकी गर्दी नव्हती, खूप नॉर्मल म्हणजे लोक होते, जास्त नव्हते. आणि बघा हे यायचं काय चाललंय, दीदीला इतकं येड्यावानी करतात ना, त्याला ना मुलगी इतकी आवडते ना खरंच पहिल्यापासून, कोणतीही माझ्या ननंदबाईची असू द्या किंवा ताईची असू द्या, इतके गोड ना ते बोलतात ना, मला पण तितकं जमत नाही तितकं ते मुलीला जीव लावतात. आणि आमच्या नशिबात तर नाहीच आहे असं वाटतं मला, का तर एक म्हणजे पहिल्यापासून आम्हाला आवड होती की मुलगीच व्हायला पाहिजे, पण नाही झालं तसं. पण ते ना ताईच्या दीदीला इतकं जीव लावतात ना तितकं राजवीरला लावणार नाही असं त्याचं बॉन्डिंग आहे. आणि त्याला ना ते गुलाब लावत होते. तर सगळ्याच इथं फोटोशूट वगैरे चालूच होतं. आणि इथं बोलतात की आपण असं धागा बांधलं की आपली जे काही मनात इच्छा असते ते पूर्ण होते. पण राजूरच्या पप्पांना मला काही बांधू दिलं नाही. त्याचं काय म्हणणं आहे की देवावर कधी वजं टाकू नये, आपण असं नाही म्हणायचं मंदिरात जाऊन की आता माझी इच्छा पूर्ण कर, मी परत तुझ्याकडे येणार, तसं सांगून काहीच अर्थ नाही. आपल्या मनात जे आहे ते त्याला सगळं कळतं, आपण काय मनात विचार करतो ते सुद्धा तो बघतोय. मग कशाला त्याला मागायचं की मला तू हेच दे आणि नाही दिलं तर त्याला दोष द्यायचं.
ते आपल्यासाठी योग्य असतं ते देव आपल्याला नक्कीच देतो. आपण मागायला तर काही पण मागणार, पण तसं करायचं नाही. कधी पण हेच विचार करायचं की आपल्याला जे दिलंय ते खूप आपल्यासाठी चांगलं आहे, खूप दिलेलं आहे. का तर आपल्यापेक्षा पण भरपूर लोक असे आहेत जे दोन टाईम त्याला जेवणसुद्धा भेटत नाही. आणि हेच जाणीव न राजूरचे बाप्पा मला नेहमी करून देतात आणि मी पण कधीच विसरत नाही. आणि माझ्या मुलाला पण तसंच मी शिकवते की नाही बाळ, हे नाही करायचं आपल्याला, इतकं आपल्याला देवानं दिलंय ना त्याच्यातून अर्धच करायचं आणि अर्धा पाठीमागं ठेवायचं, का तर आपल्याला पुढं कामं येणार. इतकं करून आपल्याला काहीच फायदा भेटत नाही किंवा
म्हणजे जे जसं माझी परिस्थिती होती ना पहिले, तसेच मी त्याला नेहमी सांगत असते आणि तो मान्य पण करतो बरं का. त्याला जर सांगितलं की बाळ आता नाही होऊ शकत तर तो शांत पण बसून जातोय. तर असो, दर्शन झाले, त्याच्यानंतर रिटर्न निघालो होतो. सकाळचं ना सगळ्यांना नाश्ता जरी केला होता पण जेवण मात्र कोणीच केलं नव्हतं आणि आम्हाला ना तिथेच दोन वाजून गेले. मग दोन वाजले की आपल्याला पोटात कुळकुळ होते की नाही. आणि आम्हाला काही हॉटेलमध्ये जेवायचं नव्हतं, नाही आम्हाला घरी जेवायचं होतं, का तर घरून आम्ही सगळं जेवण वगैरे बनवून घेतलं होतं. मला माहिती होतं बाहेर गेल्यावर खूपच आपल्याला भूक लागते किंवा आपण ब- हॉटेलमध्ये पण जेवलो ना तर इतकी मजा येत नाही जितकी रानात बसून येते, म्हणून आम्ही ना तिथं नेलं होतं. तर एक आंब्याचं झाड होतं, तिथं जाऊन मस्त सगळ्यांना जेवण केलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. त्यांना काही किराणा घेऊन यायचं होतं ते सुद्धा आम्ही घेतलं, का तर तीन दिवस सुट्टी होती. तीन दिवसात आम्ही कोणतंच किराणा भरलं नाही, कोणतंच कामं केले नाही. कोणी आलं तर मग आपल्याला पण असं वाटतं की फिरायचंच आणि बसूनच राहायचं. तसंच आमच्यासोबत पण झालेलं होतं. पण म्हटलं घरात आता काहीच नाही, तर सगळं सामान जे काही आम्हाला भरायचं होतं ते भरून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही आता घरी आलो होतो. मस्त सगळ्यासाठी चहा केलं आणि ताई आणि मम्मी गेले होत्या बाहेर, का तर त्याची काही शॉपिंग राहिली होती ते करायची होती. आता मला काही त्याच्यासोबत जायचं नव्हतं, म्हणजे मी गेले असते पण काय होतं आपण सगळेच बाहेर गेले तर मग जेवण कोण बनवणार, तिथून आल्यावर खूप आपली दैन होते किंवा इच्छाच नसते जेवण बनवायची. म्हटलं तुम्ही दोघी जणी जा आणि जे काही तुम्हाला घ्यायचं ते घेऊन या, मी राहते घरीच, मी सगळं काही आवरून ठेवते. तर जे काही किराणा होता ते भरून ठेवलं, त्याच्यानंतर भाजीपालासुद्धा आणला होता ते व्यवस्थित करून ठेवायचं होतं ते केलं, कपडे वगैरे चेंज केले आणि लागले आता जेवण बनवायला. आता सकाळपासून बाहेर गेले म्हटलं की डोकं दुखतंच आणि मन एकदम वेगळंच होऊन जातं. मस्त टी व्हीमध्ये भजन लावले की मग आपलं मन पण स्थिर होऊन जाते आणि असं विचलित होतंय ना ते पण शांत होऊन जाते. मला तर तसंच वाटतंय, घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी होऊन जाते, मला खूप आवडते आणि मस्त मोठ्या आवाजात मी मस्त भजन लावलं होते आणि माझी कामाची सुरुवात पण केली. आता अर्धं मी करून तर ठेवलंच होतं, तितक्यातच ताई पण आली आणि मम्मी पण आले होते. मग आता पुढचं जेवण आम्हाला दोघीला मिळून बनवायचं होतं. अर्धं तयार झालं होतं म्हणून करायला नंतर जास्त वेळ लागणार नव्हतं आणि बाकीचं जे करायचं होतं ते गरमच पाहिजे, थंड तर नकोच वाटतंय. आणि पुरी भाजीच आम्हाला आज करायची होती, का तर पुरणपोळी तर खाऊन घेतली होती एक दिवस अगोदर. आणि आमच्या घरात म्हणजे नॉनव्हेज आम्ही खातो, माझी मम्मी खात नाही, तर माझे भाऊ पण खात नाही, हे सगळे कोणी खात नाही, फक्त ताईच्याकडे खातात आणि माझ्याकडे म्हणजे आमच्या सासरकडेच नॉनव्हेज खातात, माहेरकडे कोणीच खात नाही. तर त्याचा प्रश्न सुटत नाही की नॉनव्हेज बनवायचं म्हणून, तर असं गोडधोडच आम्ही काहीतरी बनवतो. तर ते जेवणसुद्धा बनवून झालं, मस्त सगळ्यांनी जेवण पण केलं. तर चला आता ब्लॉग शेड पण मी इथंच करते. बाय.